अभिनेत्री Shivani Sonar आणि अभिनेता ambar ganpule यांची लगीनघाई आता सुरू झाली आहे. अंबरने रंग माझा वेगळा या मालिकेत काम केलं होतं. याच मालिकेच्या टीमने आता शिवानी आणि अंबरचं केळवण केलंय. छान असं फुलांचं डेकोरेशन यावेळी करण्यात आलं. तर केळीच्या पानावर शिवानी अंबरचे केळवण असं सुद्धा लिहिलं होतं. यावेळी शिवानीने साडी नेसली होती, तर अंबरने काळ्या रंगाचा कुर्ता घातला होता. कलाकार मित्रांनी मिळून यावेळी धमाल केली.
हॅपी केळवण ला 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 ला. भरवा एकमेकांना भरवा. बुझा दो बुझा दो बुझा दो. नाही आहे.
याआधी शिवानीच्या घरच्यांनी सुद्धा तिचं छान असं केळवण केलं होतं. तर आता त्यांच्या लग्नाच्या शॉपिंगला सुद्धा सुरुवात झाली आहे. लग्नासाठी खास शिवानीने तिच्या आजीची नथ नवी करून घेतली आहे. ही नथ तिच्या आजीने तिच्या लग्नात घातली होती आणि आता तीच नथ शिवानी स्वतःच्या लग्नात घालणार आहे. काही महिन्यांपूर्वी शिवानी आणि अंबरने साखरपुडा करत चाहत्यांना आनंदाचा धक्का दिला. त्यांच्या साखरपुड्याच्या गोड क्षणांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलं. तर आता लवकरच ते दोघे सुद्धा लग्नबंधनात अडकणार आहेत. अंबर आणि शिवानीमध्ये सुरुवातीपासून फारशी मैत्री नव्हती. एका नाटकावेळी पुण्यात त्यांची भेट झाली. त्यानंतर एका कॉमन फ्रेंडने शॉर्ट फिल्मसाठी त्या दोघांना कपल म्हणून कास्ट केलं. ती शॉर्ट फिल्म काही रिलीज होऊ शकली नाही, पण शिवानी आणि अंबरचा बॉन्ड वाढला, त्यांच्यात मैत्री झाली आणि त्यांनी रिलेशनशिपमध्ये येण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या नात्याबद्दल त्यांनी जेव्हा घरी सांगितलं तेव्हा घरच्यांनी सुद्धा त्यांचं हे नातं लगेचच स्वीकारलं. आता शिवानी आणि अंबरची लगीनघाई सुरू झाली आहे. रंग माझा वेगळा टीम आणि इतर अनेक मित्रांनी मिळून शिवानी आणि अंबरचं केळवण केलंय. तुम्ही शिवानी आणि अंबरच्या लग्नासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.